भीम आर्मी संविधान रक्षक बल SANGLI जिल्ह्याच्या वतीनं मिरजेत छत्रपती शाहू महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे SANGLI जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या हस्ते शाहू महाराज यांच्या स्मारकास हार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी जमीर अहमद शेख म्हणाले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज हे असून बहुजन समाजातील गरीब होतकरू मुलांना शिक्षण मिळावं म्हणून शिक्षणाची दालनं उभी करून शाहू महाराजांनी समाजासाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे. थोर राजांची जयंती सर्व भारतीयांनी घरोघरी साजरी करणे गरजेचे आहे. महाराजांचे विचार तळागाळात पोहोचले गेले पाहिजेत, असेच जमीर शेख यांनी हार अर्पण करताना म्हणाले. यावेळी मिरज शहर अध्यक्ष अजय बाबर, उपाध्यक्ष उमर फरक चौगले, साद गवंडी आदी उपस्थित होते.
छत्रपती शाहू महाराज की जय.
जय. छत्रपती शाहू महाराज की
जय.
छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो.
जय.
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय.
आज छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त भीम आर्मी संविधान रक्षक बल SANGLI जिल्ह्याच्या वतीनं छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शाहू महाराजांच्या तैलचित्रात पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शाहू महाराज हे आरक्षणाचे जनक आहे. छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षणाचे दालनं बहुजन समाजासाठी आणि गोरगरिबासाठी उभे केले. त्यांना शिक्षणाचे दार त्यांना उघड केलं. छत्रपती शाहू महाराजांची जयंती सर्व भारतीयांनी घरोघरी साजरी करावी एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
Bureau report, SBN Marathi, Miraj.